नमस्कार, jobs per click dot com या वेबसाईटवर आपले खूप खूप स्वागत आहे. मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ येथे छप्पन्न जागांची भरती निघाली आहे. लिपिक पदाच्या छप्पन्न जागा भरायच्या आहेत. तुम्ही कायदा विषयासह पदवी उत्तीर्ण झाला असाल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. तसेच या पदासाठी तुम्ही इंग्रजी टायपिंग चाळीस शब्द प्रति मिनिट वेगासह I T I परीक्षा उत्तीर्ण असायला पाहिजे. तसेच M S C I T परीक्षा उत्तीर्ण असाल तर तुम्ही या परीक्षेसाठी अर्ज भरू शकता. नोकरीत रुजू झाल्यानंतर तुम्हाला एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे इतके प्रति महिना वेतन दिले जाणार आहे. तुम्ही जर या नोकरीसाठी इच्छुक असाल तर सव्वीस मे दोन हजार चोवीस पूर्वी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करावा लागेल. अर्ज कसा भरावा याची सविस्तर माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओच्या खाली W W W jobs per click dot com ही लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर जाऊन सविस्तर माहिती घेऊन अर्ज भरा. अशाच सरकारी व निमसरकारी नोकरीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या jobs per click dot com वेबसाईटला सबस्क्राईब करा. तसेच तुम्ही आमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम लिंकलाही जॉईन होऊ शकता. धन्यवाद.